तर मित्रांनो आता करवंद भेटलेत, चांगले आहेत का बघ बाबा, आधी फोडून बघ, बघूया, दाखव चांगले आहेत का, कडक आहेत ना?
कडक आहे.
तर खराब असतील, बेंचकोळी असतील त्याच्यात, बेंच.
कडक
हां चांगले आहेत ना?
कडक.
तर मित्रांनो पाऊस पडल्याच्या नंतर अजूनसुद्धा निसर्गाचा रानमेवा, कोक कोकण कोकणातला रानमेवा, रानाची कोकी काय बोलतात तिला, काळी मैना, द्राक्षे अजूनसुद्धा मित्रांनो खायला मिळतात. तर मित्रांनो पाऊस पडून गेला आत्ताच काही टायमापूर्वी, टायमापूर्वी म्हणजे दोन मिनटं पण नाही झालेत. बघा वातावरण कसलं आलं आहे, समोरचे डोंगर पण दिसायला असे धुकं आल्यामुळे थोडं मित्रांनो असं डोंगर पण एवढ्या लांबचे दिसत नाहीत बरोबर. हिरवागार
वरती
निसर्ग मस्त ना मित्रांनो. कोकण म्हणजे कोकणाला का स्वर्गाची उपाधी दिली हे आपल्याला हे या व्हिडिओतून बघताना समजेल मित्रांनो. जर मित्रांनो कुठे मन रमत नसेल ना तर अशा ठिकाणी येऊन बसायचं आणि या निसर्गाशी फक्त बोलायचं, बस मन प्रसन्न तुमचं व्हायलाच पाहिजे. ही मित्रांनो निसर्गाची देणगी आहे. तर आता पाऊस गेलाय, आपण छत्री बंद करूया. तरी बबलूकडे दे. बघा निसर्गाच्या सान्निध्यात वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत. बघा काय
सौ
काय आहे बाबा असं, याची काय आपणाशी ओळख नाही, पण कशी फळं आलेत बघा.
बाब
प्रत्येक ऊन, पावसाळा, हिवाळा निसर्ग आपल्याला काही ना काही देतच असतो आणि आपण पण मित्रांनो निसर्गाला काही ना काही देणेकरी असतो. यांचे फोन येत आहेत मित्रांनो, कसं आहे माहिती आहे, फोन आले की सर्वांचे फोन उचलायला लागतात, मग तेवढी व्हिडिओ कट करून पुन्हा आपण बघायला लागतो. जर चालू विषय असतो तर मित्रांनो कसं माहिती आहे विसरायला होतो, मग काहीतरी आपण शूट करायला चालल्यावरती मग त्या न नवीन विषयाला मित्रांनो सुरुवात होते. कारण जेवढी आपल्याला माहिती आपल्या माइंडमध्ये चालू असते ते कॉल आल्याच्यानंतर मित्रांनो विसरायला होतं थोडंफार. जो कोणता विषय आपला चालू होता, कोणता टॉपिक चालू आहे ते मित्रांनो विसरायला होतं. तर आलो आहे आपण फिरून फिरून फिरून, तर या साईडला कुठून बाहेर पडता येतील ते आपल्याला बघावं लागेल. चितले आहेत का ह्या? चितल्या नाही, मला वाटलं ह्या ज्या वाय सफेद दिसतात ते चितले आहेत की काय, पण मित्रांनो ते चितल्या नाही आहेत, ती एका झाडाची फुलं आहेत मित्रांनो बघा. कारण चितल्या पण अशाच असतात दिसतात, हे बघा चितल्या पण अशाच येतात, पण या चितल्या नाही आहेत, हे ह्या झाडाची फुलं आहेत. काय आहे काय आहेत काय रोवून आहेत काय?
तर आता मित्रांनो थोड्या दिवसात हे दगड दिसत आहेत ना तुम्हाला, हे दगडसुद्धा रानातले रानडुकर आहेत ना मित्रांनो, हे पूर्ण पलटी करणार आहे. की एखादा माणूस जसे आपण हाताने पलटी करतो हे दगड, तसे हे दगड पलटी करणार. आणि याच्याखाली जे गांडूळ असतात ते खाण्यासाठी रानडुकर हे दगड पलटी मारत असतात. तर मित्रांनो हे जे गव गवत आहे ना ते बघा, ते लावे लावे उडाले, नाही दिसला? हे बघ, हे बघा मित्रांनो लावे गेले,
त्या साईडला गेले,
ते दिसणार नाही,
त्या झाडाखाली काय
जाणार तो चालत चालत. तर मित्रांनो लावा असा पक्षी आहे ना मित्रांनो, पायाखाली असला तरी पण दिसत नाही, त्याच्यामुळे काय समजणार नाही कुठे गेले ते. जरी आपल्या आपण जिथं बसलाय असं आपल्याला समजेल ना, तिथून तो कुठच्या कुठे गेलेला असतो. पण आपल्याला वाटतं की जो बसलाय तिथे थांबलाय, पण तो थांबत नाही. खूप चलाक पक्षी आहे तो, लावा लावा म्हणतात त्याला. तिकडूनच जायला लागला तो.
तिथून तिथून जाय.
बघा पाण्याचा टाका केवढा आहे तो, तलाव. तिथूनच जायला लागेल ना, चल.
हम्म, तिथून
हे बघा झाडं, पानं, फुलं. आता मित्रांनो पाऊस झाला का हिरवा निसर्ग बहरून जाणार, दृश्यच काही दोघ डो डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं असतं.
वास भारी इथे बसले तिथे.
हां ते बसलेले असतात पण दिसत नाही कुठे आहेत ते काय. ह्या जागी बसला असेल तर तो उडेल भुर्र होईल ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला दिसेल तो, असं असतं ते. बघा आता आतमध्ये कसं जायचं ते. तर हे आहे मित्रांनो बाऊल. ह्या बाहुलीतच आम्ही क्रिकेट खेळायचो. मॅच पण व्हायच्या मित्रांनो इथे. मॅच अशा म्हणजे टुर्नामेंट इथं व्हायच्या क्रिकेटच्या. आणि त्याच मैदानाचं आता पूर्ण चित्र बदललेलं आहे बघा. पूर्ण काजूची झाडं लावली आहेत, कुंपण घातलं आहे, त्याच्यामध्ये हे आयनाची झाडं आहेत. जे आयनाची झाडं अगोदर पण होती, पण आता ती दहा वर्ष दहा ते पंधरा वर्ष झाली या इकडे वरती काही टुर्नामेंट होत नाही मित्रांनो. कारण का होत नाही तर आम्हाला क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी किंवा येणाऱ्या प्रेक्षकांसाठी पाणी पाण्यासाठी आम्हाला इकडे खूप लांब ने आण करायला लागत होती, म्हणूनसाठी आता इकडे टुर्नामेंट आम्ही घेत नाही. तर यावर्षीचं टुर्नामेंट तुम्ही बघितले असेल तर लोटणकरवाडी स्टॉपच्या इथे झाल्या होत्या, खंडीच्या माळी या मैदानावर, कारण तिकडे पाण्याची सोय चांगल्या प्रकारे होती मित्रांनो. लाईट साऊंड डेकोरेशन नसेल तरी चालेल मित्रांनो, पण खेळणाऱ्या खेळणाऱ्यांसाठी पाणी असणं गरजेचं आहे. पकडते पाय सावकाश टाका, कारण हे काटे बेकार असतात. हे कुसलेले काटे एकदा पायात घुसले आणि मोडले ना तर मग तो लवकर बरा होत नाही. तर चला मित्रांनो, आपण या निसर्गाशी बोलता बोलता तुमच्याशी पण खूप वेळ बोललो, काही माहिती पण या निसर्गाच्या बाबतीत मी तुम्हाला दिल्या. तर या निसर्गाशी मित्रांनो बोलावं तेवढा कमीच आहे. तर मित्रांनो, या निसर्गाशी संभाषण करताना तुमच्यापर्यंत काही गोष्ट पोचवताना तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओत.